नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. आटपाडी तालुक्यातील राजेवाडीतला सद्गुरू साखर कारखाना चार तास बंद. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आक्रमक आंदोलन. पाचशे रुपयांच्या बनावट नोटा बाळगल्याप्रकरणी रुकडीतील तरुणास पाच वर्षाचा कारावास. सांगली जिल्हा न्यायालयाने सुनावली शिक्षा. आणि आशा सेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका यांच्या प्रश्नाकडे सरकारचे दुर्लक्ष. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन.